ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. रुग्णांना बरं करण्यासाठी या ठिकाणी काही नागरिकांकडून प्रार्थना केली जात असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. आता या प्रकरणी हिंदू संघटना आक्रमक झाल्या असून त्यांनी इथे धर्म परिवर्तन करण्यासाठी प्रयत्न केला जात असल्याचा आरोप करत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. 18 मार्चला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात अतिदक्षता विभागात काही महिला आणि पुरुष रुग्णांना फळं वाटप करण्यासाठी आले होते. यावेळी रुग्णांसमोर प्रार्थना करण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. प्रार्थनेच्या माध्यमातून रुग्णांना बरं केलं जात असल्याच्या प्रतिक्रिया यानंतर उमटू लागल्या. या प्रकरणी बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
जय श्रीराम. विषय तर असा आहे का एक दोन दिवसापूर्वी 18 मार्च रोजी आपल्या उल्हासनगर 3 मध्यवर्ती रुग्णालयामध्ये दोन महिला आणि काही पुरुष हे फळं आणि बिस्किटं वाटण्याच्या बहाण्याने अतिदक्षता विभाग इमर्जन्सी वॉर्डमध्ये वावरत होते. त्यांचं वावरणं हे फक्त फळं आणि बिस्किटं वाटप पुरता मर्यादित नसून ते तिथे एक विशिष्ट प्रकारची पूजा करत होते, ते प्रार्थना करत होते. तसा एक व्हिडिओही व्हायरल झाला आहे. ते लोक तिथे त्यांच्या धर्माचा प्रचार करत होते. ते ईसाई धर्माचा प्रचार करताना ते तिथे अशा आजारी लोकांना सांगत होते का त्यांचे प्रभूची प्रार्थना केल्याने ते बरे होतील. तसं जोरजोरात ओरडून ते प्रार्थना करत होते आणि त्याचसोबत ते पत्रकही वाटत होते. हा सर्व प्रकार तिथे असलेले आजारी व्यक्ती, पेशंट, त्यांचे नातेवाईक यांना विचित्र होता आणि त्यांना त्याचा त्रासही होत होता. काही लोकांनी तिथे विरोध केला असता त्या लोकांनी तिथे पळून जाण्याचा प्रयत्न केला. तीच त्यांची तक्रार त्यांनी हॉस्पिटल प्रशासनाशी केली असता हॉस्पिटल प्रशासनानेही त्याची उडवाउडवीची उत्तरं दिली. जर आपण अतिदक्षता विभागामध्ये सामान्य लोकांना कोणत्याही खाण्यापिण्याची वस्तू घेण्यासाठी बंदी असते अथवा तिथे बाहेरील खाद्यपदार्थ घेऊन जाण्यासाठी बंदी असतानाही कोणीही बाहेरून येऊन तिथे अशा प्रकारे कोणतीही वस्तू वाटपाच्या सेवेच्या माध्यमातून कार्य करते असे दाखवून जर तिथे त्यांच्या देवांची पूजा अर्चा प्रार्थना करत असेल आणि हिंदूंना भ्रमित करून त्यांचं धर्मांतरित करत असेल तर ह्या गोष्टीकडे प्रशासनाने आणि हॉस्पिटल प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. कारण की धर्मांतरण आणि लोकांना भ्रमित करणं हे उल्हासनगरसाठी नवीन विषय नाही. उल्हासनगरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये धर्मांतरणाचा प्रकार चालू आहे आणि जर प्रार्थना वगैरे करायची असतील तर प्रत्येक धर्माचं एक त्यांचं प्रार्थना स्थळ निश्चित केलेलं असतं. प्रत्येकाने त्या स्थानावरती जाऊनच प्रार्थना करावी. पब्लिक प्लेसवरती किंवा सार्वजनिक स्थलावरती दुसऱ्यांना त्रास होईल अशा ठिकाणी त्यांनी असं कोणतेही कृत्य करू नये. जर असं कोणतेही कृत्य करताना यापुढे भविष्यात जर कधी कोणाला कुठे आढळून आले तर त्या लोकांना विश्व हिंदू परिषद बजरंग दल हा आपल्या पद्धतीने उत्तर देईल आणि त्यासाठी संघटन सक्षम आहे.
आपण पोलीस प्रशासनाची सिनियर साहेबांची भेट घेतली, त्यांनी आपल्याला आश्वस्त केलेलं आहे का सदर दोषींवरती आपण कारवाई करू आणि जे लोक तिथे जे वाटप वगैरे करत होते त्यांना आपण शोधून त्यांच्यावरती कायद्याने जी बसेल ती कारवाई आपण त्यांच्यावरती करणार आहोत आणि तसं त्यांनी आपल्याला आश्वासनही दिलेलं आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.